संतोष deshmukh हत्या प्रकरणाचे गौडबंगाल. मस्साजोगचे sarpanch संतोष अण्णा deshmukh यांचा खून करण्यात आला. मृतदेह रस्त्याच्या कडेला टाकून देण्यात आला. यातील अनेक आरोपी त्या ठिकाणी अटक करण्यात आली. मात्र आणखी एक आरोपी त्यातला हा फरार आहे. पोलिसांना त्याचा अद्यापही सुगावा लागलेला नाही. तर दुसऱ्या बाजूला त्यातले अनेक कंगोरे समोर येत आहेत. या प्रकरणात कोणाचा हस्तक्षेप आहे काय, का या प्रकरणी कोण दबाव टाकतंय काय, हे कळायला मार्ग नाही. मात्र यावर शंका घ्यायला भरपूर जागा या ठिकाणी आहे, कारण प्रकरणाचं गांभीर्यच अशा पद्धतीचं आहे किंवा प्रकरणात अनेक गोष्टी अशा पद्धतीनं घडत आहेत की यात जरूर शंका घ्यायला वाव आहे. हे जे आरोपी म्हणजे काही आरोपी पुण्यातून पकडले, काही आरोपी तिथून केजवरून ताब्यात घेतले, तर हे जे आरोपी आहेत तर या आरोपींना ज्यांनी प्रोटेक्शन दिलं, ज्यांनी लपण्यामध्ये मदत केली, ज्यांनी ज्यांच्या घरामध्ये ठेवलं, ज्यांनी पैसे पाठवले, त्या लोकांवर कुठलीच ॲक्शन आतापर्यंत घेण्यात आली नाही. आणि हे समोर आहे, मीडिया लाईव्ह दाखवत आहे ते कोण आहेत, ते मीडियावर येऊन चर्चा करत आहेत, भाषणं देत आहेत आणि त्यांची फक्त चौकशी करून त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. ह्या मात्र गंभीर गोष्टी या ठिकाणी आहेत. यातला आपण क्रमाक्रमाने एक एक जण पाहू. यातला शिवलिंग मोराळे नावाचा व्यक्ती आहे. 31 डिसेंबरला वाल्मिक कराड हा सरेंडर झाला आणि या शिवलिंग मोराळेनं 30 तारखेला त्याची गाडी वाल्मिक कराडच्या ताफ्यात होती. या ठिकाणी मांजरसुंब्यावरून पुण्याकडं जो <clears throat> या ताफा वाल्मिक कराडचा गेला, तर या ताफ्यामध्ये त्याची गाडी स्पष्टपणे फुटेजमध्ये दिसत आहे. एवढंच नाही तर 31 डिसेंबरला Dhananjay मुंडेच्या समर्थकांना म्हणण्यापेक्षा त्यांच्या अत्यंत स्नेही जवळचे वाल्मिक कराड यांच्या समर्थकांना राज्यामध्ये कळतंय की वाल्मिक आता सरेंडर होणार आहे आणि राज्यभरातून जवळपास 150-200 गाड्याचा ताफा पुण्याच्या दिशेनं जातो आणि CID ऑफिसमध्ये जातो. जणू काय त्याची मिरवणूक तिथं काढायची आहे आणि तिथं ते मीडियावर बाईट देतात, काही जण पळ काढतात, तोंड लपवतात आणि काही जण बेधडक उत्तरं देतात. तर हे तिथं कशाला आले आणि यांचं काही गुन्हेगारी रेकॉर्ड आहे हे पोलिसांनी शोधलं का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जे लोक वाल्मिक कराड सरेंडर होताना 31 डिसेंबरला पुण्याला होते, त्यातील काही लोक हे छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यावेळेस प्रतिमोर्चा काढण्यात आला, निषेध मोर्चा आणि श्रद्धांजलीचा जो एकत्रित कार्यक्रम होता, त्या ठिकाणी ते लोक स्टेजवर होते. आणि यातीलच काही लोक हे भगवानगडावर होते. ज्या दिवशी Dhananjay deshmukh हे भगवानगडावर गेले आणि त्या ठिकाणी भगवानगडांचे महंत शास्त्रीजींना भेटले, त्यावेळेस हे लोक होते. म्हणजे पहा, हे लोक वाल्मिक कराड सरेंडर होताना होते, हे लोक छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रतिमोर्चा काढतानाही होते आणि हे यातीलच काही लोक हे भगवानगडावर sarpanch संतोष अण्णा देशमुखाचे बंधू म्हणजे धनंजय deshmukh आहेत आणि वैभवी deshmukh मुलगी ही भेटायला गेले त्यावेळेस तिथंही होते. मग याचं काही कनेक्शन पोलिसांना लागलं आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. शिवलिंग मोराळे सांगतो की मी पुण्याला गेलो आणि मग मला माहीत नव्हतं CID office आहे, विचारित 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 गेलो. मग चौकामध्ये अण्णा छोट्या गाडीनं, बारक्या गाडीत, छोटी नाही बारक्या गाडीत आले आणि मग अण्णांनी मला आवाज दिला, मला धक्काच बसला की अण्णा इकडं कसं काय. मग अण्णा म्हणले मला बारक्या गाडीत त्रास होतोय, आता मला मोठ्या गाडीत सोड. हे कोणाचं स्टेटमेंट आहे? हे शिवलिंग मोराळेचं स्टेटमेंट आहे. आणि तो पुन्हा मीडियावर, बऱ्याच मीडियावर बराच वेळ बोलतोय की माझी गाडी इथं होती, मी एरोप्लेननं तिकडे गेलो. तर याची साधी चौकशी करून त्याला सोडून देण्यात आलेला आहे. मग हा सह आरोपी नाही का? हा वाल्मिक कराडला घेऊन जातो, पोलिसांना सुगावा लागत नाही, याला कसा सुगावा लागतो की वाल्मिक कराडला CID ऑफिसला नेऊन सोडावं. दुसरा आणखी एक महत्त्वाचा आहे बालाजी तांदळे. हा वाल्मिकला CID कोठडीमध्ये असताना भेटायला जातो आणि तिथं धनंजय देशमुखांना तो धमकी देतो. मग पोलिसांची का चौकशी करत नाहीत? डॉक्टर वाय बासे नावाचा एक व्यक्ती आहे, तो आरोपींना पैसे पाठवतो. ते दाम्पत्य आहे, पतीपत्नी, तर तो पैसे पाठवतो. ज्यावेळेस वायबसी चौकशी होते त्यानंतर काही आरोपी सापडतात. मग वायबसीवर काय ॲक्शन घेतली का, का फक्त चौकशी करून सोडून देण्यात आलेला आहे? हाही मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. यातील एका व्यक्तीनं त्या ठिकाणी गेवराईमध्ये ब्लँकेट खरेदी केले आणि आरोपींना दिले, त्यावरही पोलिसांनी काय ॲक्शन घेतली नाही. यांच्या काही गाड्या त्या ठिकाणी पकडलेल्या आहेत. एक गाडी, ज्या दोन गाड्या होत्या संतोष देशमुखांना अपहरण करताना, एक गाडी ज्यानं घरी सोडली नेऊन, तोच व्यक्ती त्या ठिकाणी हे कृत्य करत असेल तर मग त्याला का पकडलं नाही, त्याला का सह आरोपी केलं नाही? म्हणजे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. एवढंच नाही तर PSI Rajesh Patil हे आरोपीबरोबर दोन फुटेजमध्ये एका ठिकाणी चहा पिताना दिसतात तर एका ठिकाणी चर्चा करताना दिसतात आणि खंडणीच्या नेमका अगोदर हा प्रकार घडलेला आहे. मग त्यांच्यावरही या ठिकाणी सह आरोपी का करण्यात आला नाही? महाजन त्यांना त्या अपहरण आणि खुनाच्या दिवशी अनेक फोन गेलेले आहेत, मग त्यांनाही सह आरोपी का करण्यात आले नाही? एवढंच नाही, हे आरोपी धाराशिव जिल्ह्यातील वाशीमधून पळून जाताना दिसत आहेत, तर त्यांना मदत करणारे कोण आहेत, तिथले व्यक्ती कोण आहेत, तिथला पोलीस प्रमुख कोण आहे? कारण पोलिसासमोर ते पळून गेलेले आहेत, दिसत आहेत धडधडीत फुटेजमध्ये.
आणि 6 आरोपी पायी पळत जातात आणि एकही पकडला जात नाही. ही मोठी किती खंत आहे. म्हणजे ह्यातले अनेक कंगोरे आहेत. तिथं मंत्री Dhananjay Munde पहाटे <clears throat> जाऊन वाल्मिक कराडच्या मातोश्रीचे अश्रू पुसतात, परंतु तिथं जवळ असलेल्या मस्साजोगला जाऊन संतोष देशमुखांच्या आईचे या ठिकाणी अश्रू त्यांना का पुसावेसे वाटले नाही? आमच्या ग्रामविकास मंत्री राज्यभर फिरत आहेत, त्यांनाही तिथं का जावं असं वाटलं नाही? म्हणजे असे अनेक प्रश्न या प्रकरणामध्ये आहेत. आणि या प्रकरणामध्ये CID स्थापन झाली, SIT स्थापन झाली, न्यायालयीन चौकशी आहे, परंतु यातले अनेक कंगोरे तसेच आहेत. यात अजूनही सरकारी वकिलाची नियुक्ती या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेली आहे, फास्टॅग कोर्टाची स्थापना त्या ठिकाणी झालेली नाही. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. आणि विशेष म्हणजे या ज्या एक दोन गाड्या जप्त केल्या त्यांना कव्हर लावून झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे यात कोणाचा हस्तक्षेप आहे काय हे म्हणायला भरपूर वाव आहे.